महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं समाज गौरव पुरस्कार जाहीर. 1 फेब्रुवारी रोजी होणार पुरस्काराचं वितरण. मिरजेत 26 जानेवारी भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त आणि ख्वाजा मीरासाहेब यांच्या दर्ग्याच्या 650व्या उर्सानिमित्त थोर समाज सुधारक प्रबोधनकार ठाकरे यांच्या नावाने दिला जाणारा समाज गौरव पुरस्कार सांगली जिल्ह्यातील विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कार्य करणाऱ्या 20 सामाजिक कार्यकर्त्यांना जाहीर झाला आहे.
या पुरस्कारामध्ये शिवलिंग छलवादी, सुनीता वाघमारे, रेश्मा कांबळे, रेश्मा इमडे, ॲडव्होकेट इर्शाद पालेगार, फुलचंद शिंदे, महादेव दबडे, सदाशिव खाडे, नंदकुमार कांबळे, राजू वजीर, गणेश आवळे, तुकाराम बाबा महाराज, चेतक उर्फ नानाभाई कांबळे, अमोल माने, राकेश कांबळे, उदय माळी, डॉक्टर संदीप कांबळे, कृष्णा म्हेत्रे, सुनील तोरणे, नसरुद्दीन नायकवडी आदींचा समावेश आहे, अशी माहिती महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे जिल्हाध्यक्ष महेंद्र गाडे यांनी दिली आहे. मिरज प्रसारमाध्यमांशी गाडे बोलत होते. पुरस्कार वितरणाच्या कार्यक्रमास महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे संस्थापक अध्यक्ष कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संजय भैया सोनवणे उपस्थित राहणार आहेत. तर सन्माननीय उपस्थिती म्हणून आमदार इद्रिसभाई नायकवडी, जनसुराज्य पार्टीचे प्रदेश अध्यक्ष समित कदम, माजी नगरसेवक गणेश माळी, RPI युवक जिल्हा अध्यक्ष श्वेत कांबळे, महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे सोलापूर जिल्हाध्यक्ष महेंद्र जाधव आणि महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे सातारा जिल्हाध्यक्ष किरण बागडे उपस्थित राहणार आहेत. तर प्रमुख वक्ते म्हणून प्राध्यापक डॉक्टर विजयकुमार कांबळे, कार्यक्रमाचे सूत्रसंचालक जितेंद्र कोलप हे करणार आहेत. पुरस्कार वितरण कार्यक्रमाचे यंदाचे 14वे वर्ष आहे. सदर कार्यक्रम शनिवारी 1 फेब्रुवारी रोजी दुपारी 4 वाजता मिरज येथे पटवर्धन हॉल या ठिकाणी होणार आहे, अशी माहिती महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे सांगली जिल्हाध्यक्ष रिपब्लिकन पक्षाचे सांगली जिल्हाध्यक्ष महेंद्र गाडे यांनी दिली. यावेळी पुरस्कार समितीचे अध्यक्ष युसुफ शेख, कुमार मेजर कांबळे, अरविंद कांबळे, बकश बेपारी, शंकर परदेशी, शहाबुद्दीन शेख, गौतम कांबळे, प्रकाश कांबळे, जयसिंग साळुंके, मेहबूब शेख, अकबर सय्यद, बबन हलगुरे, मिलिंद मिटकरी, स्वप्नील दंडीनवार, संजय कांबळे, दिलावर बुजरुक, सुरेश कांबळे, आनंद माने, रियाज शेख, सागर खाडे, सुभाष दबडे आणि इब्राहिम शेख या पुरस्कार समितीच्या कार्यकर्त्यांनी कार्यक्रमाचे संयोजन केलं. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.